बदलत्या वातावरणामुळे नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या मिरची बाजारपेठ आणखी 3 दिवस बंद राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या समोर मोठं संकट उभं ठाकलंय. बाजारपेठ बंद असल्यानं मिरची वाळवायची कुठे असा प्रश्न त्यांना पडलाय. या महिन्यामध्ये 7 दिवस विविध कारणांनी लिलाव बंद असल्यानं शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्यात. धुळे जिल्ह्यामध्ये अनेक पोलीस चौक्या बेवारस अवस्थेत असल्याचं दिसून येतंय. या ठिकाणी कर्मचारी थांबत नसल्याची तक्रार इथले नागरिक करतात. चौक्यांमध्ये पोलीस नसल्यामुळे अनेक स्थानिक गावगुंडांची दहशत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पतंगोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा होतो. पतंग महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरातल्या बाजारपेठा आता सजल्यात. यंदा मोठ्या आकारातले आणि कार्टून असलेल्या पतंगांना मोठी मागणी आहे. बंदी असलेल्या मांजा वापरणारे आणि विक्री करणाऱ्यांवर पोलीस कारवाई करतात. नंदुरबारच्या विसरवाडी बस स्थानकाजवळ केमिकलनं भरलेला
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Tanker उलटला. या टँकरनं रस्ता सोडून बाजूला असलेल्या बोगद्याला जोरदार धडक दिली. त्या टँकरमधलं केमिकल 100 मीटरपर्यंत पसरलं. ब्रेक फेल झाल्यानं हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. पंजाबच्या अमृतसरमध्ये बीएसएफ जवानांनी ड्रोनची घुसखोरी रोखली. अमृतसर जिल्ह्याच्या सीमेवर ही कारवाई करण्यात आली. पाकिस्तानी तस्करांनी ड्रोनद्वारे अंमली पदार्थांची वाहतूक करण्याचा प्रयत्न केला होता. तो बीएसएफ जवानांनी उधळून लावला. अंदाजे 520 ग्रॅम हेरॉईनसह ड्रोन ताब्यात घेण्यात आलं. सिद्धार्थ चांदेकर आणि सई ताम्हणकर यांच्या श्रीदेवी प्रसन्न सिनेमाचा धमाकेदार ट्रेलर प्रदर्शित झालाय. हा सिनेमा प्रेम, लग्न, कमिटमेंट, संसार अशा विषयांवर भाष्य करणार आहे. या सिनेमामध्ये सिद्धार्थ प्रसन्न तर सई श्रीदेवीची भूमिका साकारणार आहे आणि हा सिनेमा 2 फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. दाक्षिणात्य सुपरस्टार प्रभासचा कल्की 2898 AD या सिनेमाची नवी रिलीज डेट आता समोर आली आहे आणि हा सिनेमा 9 मेला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमात अमिताभ बच्चन, कमल हसन, दीपिका पदुकोण पाहायला मिळणार आहेत. सिनेमाची निर्मिती 600 कोटींच्या बजेटमध्ये करण्यात.